नमस्कार सगळ्यांना, कसे आहात सगळे? तर बऱ्याच दिवसातून आलो या आणि कुठं आलंय तुम्ही ओळखू शकता.
हा.
कुठं आला तो?
कुठं आलोय आता तूच दाव की कुठं आलोय आपण.
<laughs> तर आम्ही आलोय आईसाहेबांकडे.
हा.
काय म्हणता आईसाहेब? <laughs> बऱ्याच दिवसातून आले, एक 5-5.5 महिन्यातून आले.
<laughs>
कारण
6 महिने झाले असेल का ग? नाही, मी
हा.
4, 4.5, 5 महिने झाले.
नाही ग, तू मी जाऊन 3 महिना, त्याच्या अगोदर 4-5 महिना झाला.
हां.
हा.
आणि आईसाहेब अमेरिकेला गेल्या होत्या, माहिती आहे तुम्हाला सगळ्यांना.
यायच्या. हां, म्हणून आले.
आणि आता त्यांचं अमेरिकेहून आल्यानंतर ऑपरेशन पण झालं डोळ्याचं.
हम्म, हम्म,
तर मग भेटायला आलो होतं. चष्मा काढला त्यांनी, घरात व्हाईट दिलाय चष्मा आणि आपलं बाहेर कुठे निघालं तर मग ब्लॅक.
हम्म. ब्लॅक घालायचं. हम्म.
तर
भेटायला आलो आम्ही.
आलो भेटायला, माहीत झालं आम्हाला आलेत म्हणून, म्हणजे अमेरिकेहून आलेत म्हणून माहीत होतं. आम्ही आपल्या फोनवरही बोलायचो <laughs> बोलत होतो.
हम्म, हम्म,
त्या तिकडे गेल्या तरी फोन करत होत्या, आहे की नाही?
पण ऑपरेशन झालं.
हम्म. मी फोनमध्ये होतेच.
हां.
त्याच्यामध्ये व्हॉट्सअपवर रोज फोनमध्ये चालू आमचा.
व्हॉट्सअप कॉल करायच्या.
हम्म,
झालं, आल्यानंतर एक 2-4 दिवसाच्या आतच ऑपरेशन केलं.
हम्म.
कारण विद्युत अमेरिकेहून आल्या होत्या सोडवायला. मग ऑपरेशन वगैरे होईपर्यंत थांबल्या आणि मग त्या पण रिटर्न गेल्या.
ते गेले गेले. झालं आताच. आणि पुढच्या महिन्या आहे बारामती जिंदाबाद.
<laughs> बारामती आता चालू झालं आहे की नाही? <laughs>
हो, चालायचं.
चालतंय. झालं जेवण वगैरे झालं, छान जेवण वगैरे केलं होतं.
चालतं. हां. वंदू, हाय वंदनाजी.
वंदुताई नमस्कार.
हॅलो.
कसं वाटलं अमेरिकेला जाऊन?
मस्त.
मस्त, <laughs> खूप छान.
मस्त एन्जॉय केले ना बाय.
एन्जॉय
एन्जॉय केलं का? मस्त केलं आम्ही एन्जॉय.
एन्जॉय अमेरिकेला राहिला.
अमेरिकेला बघ ना, तू पण जाऊन आली दुबईला.
दुबई.
तू पण दुबईला जाऊन आली.
<laughs> हा,
तू पण ते बघ ना, दुबई फिरून आली. मी इकडे गेली आणि तू दुबईवरून हां दुबईला गेलते.
आले आले आले. हा.
हम्म.
आहे का नाही?
हम्म, हम्म, हम्म.
चांगलं.
छान वाटलं दुबईला जाऊन पण.
कसं वाटतं, चेंज होतो ना थोडा, फिरून बिरणं गेल्यावर.
<laughs> हम्म.
चला आता फिरू आपण, कुठं कुठं जायचं बघू.
हा, बर बर. <laughs> डोळा तुमचा नीट झाल्यावर मग फिरूया.
जाऊ. झाला झाला. देव आहे आपला साथी.
झाला. बरोबर आहे हो.
आहे का नाही?
हम्म.
देव आपल्या सोबत असतो.
हा की.
कोणी काय काय ह्याच्याने नाही उडी मारणं नाही.
हम्म.
नाहीच की.
उडी मारणे की वर गेले की खाली खाली कधी ना खाली पडणारच.
हम्म, हम्म.
आ माणूस खालचा वर येतो ना, ते मध्ये कधी नाही पडणार.
मग काय. हम्म.
जास्त उडी मारायला लागले की पडतातच.
बरोबर आहे की.
हा.
असं त्या गेल त्या मुलीकडे त्यांची, म्हणजे आमच्या विद्याताई आहेत मोठ्या, त्या अमेरिकेला असतात.
हम्म.
मग त्या
मुलगी, जावई, नातू माझ्या अमेरिकेलाच आहे ना.
हां हां, मग जातात ते, कारण त्यांना पण वाटतं ना यावं मम्मीने.
अरे सोडत नव्हती, नकोच जाऊ म्हणतात.
<laughs> हो.
हे संदीप मला सोडतच नव्हते.
हा.
हा, जाऊ नका म्हणायचे.
हां.
म्हटलं बाई मला इंडियामध्ये जायचं, माझं घर आहे.
<laughs> आले पण लगेच 3.5 महिन्यात आला रिटर्न आहे का नाही?
<laughs> 3 महिन्यातच आले मी.
हो.
3 महिन्यामध्ये आले, बरोबर 3 महिन्यात आले.
हम्म, हम्म.
ऑगस्टला गेले, ऑगस्ट, सप्टेंबर, ऑक्टोबर, नोव्हेंबरला इथं 8 तारखेला होतीच मी.
हम्म. आणि लगेच 11 तारखेला तर ऑपरेशन केलं.
8-9 तारीख. झालं माझं.
डोळ्याचं ऑपरेशन करून टाकलं.
आणि चांगलं झालं.
हम्म. असं छान झालं.
चांगलंच हो.
झालं आता एकदाच, कारण बरेच दिवस चाललं होतं ऑपरेशन करायचं करायचं करायचं.
करायचे होते, त्रास पण होतो तो डोळ्याचे.
हम्म.
मला करावं आता, जास्त सोचा हे करायचं नाही ताण आहे का नाही.
हम्म, हम्म. ओके. असं द्या तर आलं होतं सकाळी गाठ घ्यायला, म्हणलं एकदा येऊन भेटून जावं.
चला, येऊन भेटून जा म्हणून.
हां, मग 15 दिवसांनी अजून एक महिना दीड महिना होते, मग आईसाहेबच येतील आपलं तिकडं.
असं हा झाला, एक 15 दिवसांनी बारामतीला आहे मी.
हम्म. <laughs>
परत एक चक्कर आहे, तिकडंच जाणार मी, येणारच अश्विनीच्या घरी.
हां हां की. <laughs> चालतंय चालतंय.
हां, अश्विनीच्या फॅमिलीला जायचं, सासूला भेटायचं, रेशमाला भेटायचं.
हां, तू विचारत होत्या.
रेशमाला भेटायला मला इच्छा आहे, तिच्याशी बोलणं झाले एक दोनदा.
हम्म.
तिला
आत्या पण आजारी होत्या, विचारत होत्या, कारण ते व्हिडिओ हे बघत होत्या.
आजारी होते.
त्यांना यायचं होतं विद्याताई वगैरे सगळं, पण ते अचानक दवाखान्यात गेला, डॉक्टर बोलले सगळं ठीक आहे आणि लगेच ऑपरेशन केलं.
नाहीतर करा म्हणून लगेच नेली मला. <laughs> म्हणली मम्मी चल तुला बघायचं, आणि मी घाबरत होते, मी जात नव्हते जायला.
हां, घाबरत होत्या. मग ते विद्याताई म्हणल्या चांगले उलट सगळं ठीक आहे, तर मग झालं.
घाबरत <chuckles> झालं म्हणलं चला.
हां, पण झालं हे चांगलं झालं आहे का नाही?
हां हां, चांगलं झालं.
छान झालं. हां, मस्त झालं आणि भेटून पण छान वाटलं, कारण अमेरिकेला गेल्या होत्या, करमत नव्हतं.
गडबडीत.
फोन करायच्या त्या, रोज बोलायचो आम्ही संध्याकाळचं बसल्या की.
काय होतं की गेल्या वेळेस नाही का घाबरू नका, करा ऑपरेशन, संदीप पण बोलत होता.
हा, घाबरत. साखर साखर वाढवते.
अरे म्हटलं गेले की मला डॉक्टर म्हणले की सर खरं सांगू, मी लय अंगावर काढतो सारा, लय
हं.
बरोबर आहे.
अंगावर काढते, दवाखान्यात भीतीच वाटते, नकोच वाटत होते.
दवाखान्याची भीती वाटते.
अगं मम्मी चल भेटून तर येऊ.
मला तसंच व्हायचं कानाच्या वेळेस, मी वर्ष जवळजवळ 8-9 महिने तसेच काढले होते.
भीती वाटायचं मला, नको डॉक्टरचं एक चाललं नकोच म्हणून.
हम्म.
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 आणि मी असंच अंगावर काढत होते, मम्मी जाऊन भेटू चल. आणि तर मी गेली आणि भेटले की अरे एकदम नॉर्मल आहे तुम्ही, चला उद्याच्या उद्या.
<laughs>
<laughs> मम्मी आता रेडी आहे, आता बिलकुल घाबरू नको, मी
हम्म.
बरोबर आहे.
आहे ना, असं म्हणले. मला भीतीच वाटत होता. काय नाही, अर्धा तास 40 मिनिटामध्ये असं बाहेर काढले.
हम्म. हो, पण भीती वाटते ना.
बाहेर काढलं हा.
नाही तेवढीच भीती वाटत होती मला, दुखणं पण अजिबात नाही झाले.
हा ना,
हम्म.
काय नाही.
लेझरवर झालंय का?
हो, लेझरवरनं झालं.
लेझरवर.
प्रस आणले ताईसाहेबांनी अमेरिकेहून.
रेश्मा वहिनीला प्रस आणली.
बाईसाठी एक आणि माझ्यासाठी एक आता, आणि
दुसरं कुठे आहे?
दोघीसाठी एक एक आणले.
एक पाऊच आणलाय अनुष्का.
चिवला अमेरिका, ही अमेरिकेची परस आहे ना?
हां, अमेरिकेहूनच आणले ते इथं.
अमेरिकेची. हां, अमेरिका.
हा.
आता बायला कुठली आवडती ती बायला द्यायची आणि मग मला
हम्म.
बघू.
कुठली ठेवायची ती मला. आणि हा चिवला पाऊच आणला.
हम्म.
कोणाला, अनुष्काला द्यायचा का चिवला?
आणि ती पडायला आणलेली जाऊ की पलीकडली.
हा.
ती पण अमेरिका.
ही पण दाखव.
ही पकड. हा, आणि हे पण अमेरिकेचाच ब्रँड आणलाय.
हा, ती पण दादा. हा.
हे अश्विनीला दिली मी.
हा.
असू द्यात, आल्या अमेरिकेहून आल्या ती भारी वाटलं, मस्त वाटलं. आणि ऑपरेशन वगैरे पण झालं, छान वाटलं. एक 2-4 दिवस झालं यायचं होतं यायचं होतं. सकाळी मग ह्यांचं ठरलं अचानक आणि मग आलो.
गाडी तरी होती.
तू ते तू घे असा कुठं जाताना येताना हातात असा थोडा.
हां हां,
हा, ते पण तूच घ्या.
मोबाईलसाठी.
हा, मोबाईल आणि थोडं पैसे ठेवून पटकन नेत आले असेल बघू.
चालते चालते.
हा चू, थोडं पैसे, मोबाईल, लिप बाम, बस.
<laughs> पैसे ठेवून.
परस परत देईल तुला.
हम्म.
काय अशी चू, तुझ्या स्टाईलमध्ये मी दुसरा आणणार ना.
चालतंय, तर येतील आता लवकरच, घरी आहे ना.
चिवला कपडे, चिवचे कपडे दाव की, चिवचे कपडे दाव की,
चिव कपडे आण बघू, तुला दाखवते.
चिव कपडे दाव ना,
कपडे दाखवू ग.
बाळ इकडे की,
इकडे बघ.
कपडे दाव की.
बघ.
हा, छान ड्रेस आहे.
इकडे बघ, इकडे असं. हां,
आमिर खान डायरेक्टर. अरे वा वा वा.
हो, खुश झाला.
<laughs> काय म्हणता बंधू ताई मग?
ठीक आहे.
ठीक आहे,
हॅपी आहे ना?
हॅपी हॅपी.
हॅपी. भारी वाटलं, फ्रेश वाटलं अमेरिकेला जाऊन ना, छान वाटलं, छान वाटलं.
हा, खूप छान वाटले का नाही? झालं 4-5 महिन्यांनी परत बोलवलं. असं गेली ना मम्मी, 2 महिने राहायचं ना नाती.
हां.
हा.
2 महिने राहायचं आई, 2 महिने रिटर्न लगेच.
रिटर्न.
<laughs>
परत नाव काढू नको इंडियाचं.
बरोबर आहे.
पण नाही, अमेरिकेला जायचं यायचं पण म्हणजे कसं खर्च हे पण बराच होतो आहे की नाही?
हम्म.
<laughs> कारण आम्ही आता एवढं तिकीट काढलं दुबईचं.
तू दुबईचे किती वाटलं तर अमेरिकेचे तू किती वाटेल सांग.
हां, 3.5 तासाचाच प्रवास होता तरी एवढं महाग तिकीट होतं.
संदीप, तू पण काढ ना.
अमेरिकेला
नाही जायचं की.
अमेरिकेला 18 तासाचा प्रवास आहे ना,
अरे 26 तास, 26 तास प्रवास.
26 तासाचा प्रवास आहे. तर बघा म्हणजे आपल्या इंडियातून लंडन, लंडनहून अमेरिका.
हा, 26 तास. आम्ही पहिले बॉम्बे, बॉम्बेवरनं दुबई, दुबईवरनं इकडं.
हा.
इतकं फ्लाईट.
इतकं लांब म्हणजे ते इथून झालं की दुबईला काय वाटलं नाही आम्हाला.
हां.
हा.
आणि तिथं गेले की आपल्या हालात एवढे बेकार होतो ना, बस.
बस.
नाही, इतका प्रवास म्हणजे
म्हणजे पहिले काय वाटत नव्हते, आता थोडं मला थकवा येतो.
थकल्यासारखं. हां, नाही कारण
हम्म.
आणि दुबईचं रे हे ना बघितले ना तू एअरपोर्ट, तिच्यापेक्षा 10 पट अमेरिका आहे.
हां, एअरपोर्ट. होय.
होय.
एवढी मोठी. तू लंडन जर बघितलं ना तू अश्विनी, लय भारी.
हम्म.
जाऊया जाऊया आपण.
<laughs>
एक एक कंट्री फिरायची आहे, पासपोर्टचं एक पण पान नाही ठेवायचंय की प्रत्येक देशाचाच धप्पा पडला पाहिजे.
आणि संदीप, तू पण पासपोर्ट काढ ना.
हा, काढायचं की काढायचं.
आणि दुबईला काही नाही, जाऊ शकतो.
हा.
हा,
हा.
दुबईचं असं नाही की.
त्यांना बोलले होते, त्यांना यायचा चान्स पण होता, त्यांचं सगळं झालं पण होतं कंपनीचं टार्गेट, पण पासपोर्ट काढला नाही त्यांनी, असं झालं.
हा.
नाही.
<laughs> ते म्हणतात माझे दिवस नाहीत फिरायचे.
नाही, पासपोर्ट काढून घ्यायचा. अरे आता तर वय आहे, मग आता पुढं
<laughs>
नाही, फिरायचं.
थोडी.
हा ना.
फिरायचं.
आई साहेब, मला वाटतं जवळजवळ एक 9-12 का काहीतरी तुम्ही कंट्री फिरलात ना?
जाऊ आपण. भरपूर.
भरपूर.
बरं.
Germany, Italy, Switzerland, London, Paris, म्हणजे सगळं, म्हणजे बाहेरचे पण झाले, इंडियाचे पण झाले.
हम्म. अमेरिका.
राहायला आले ना.
हा.
गाणगापूर, पंढरपूर, तुळजापूर हे 100 वेळा झाले असेल ते सगळं.
<laughs> सगळं झालं हो.
बेंगळूर, मैसूर, कन्याकुमारीपर्यंत झाले संदीप.
हम्म. सगळं झालंय म्हणायचं.
हो हो, सगळं झाले.
सगळं फिरलं.
हा.
सहज मला काय वाटत नाही आता.
हम्म.
हा, आणि माझं मन भरून गेलेलं सगळीकडे फिरून. आणि देवाला तर एवढी जात होती ना कोल्हापूरला, हे
हम्म.
नाद आहे फिरण्याचा, नाद आहे तुम्हाला.
गाणगापूर, पंढर, लय नाद होते पूर्वी.
शौक आहे, भरपूर शौक आहे फिरण्याचा.
हा,
तर चालल्या तशा छानपैकी गप्पा. व्हिडिओ कसा वाटला सांगा. आणि हां,
चांगलंच वाटले असेल ना. बाय बाय
हा.
बऱ्याच दिवसातून
आणि
सगळ्यांना, बाय, नमस्कार.
आईसाहेबांची.
आणि चांगली कमेंट करा म्हणा जरा.
चांगलं कमेंट करा.
हा.
बाय बाय सगळ्यांना.
सगळं हॅपी राहा, खुश राहा.
हा.
हां, खुश राहा सगळ्यांनी.
हा, काय नाही जेवणामध्ये.
बाय बाय. <laughs>
हम्म.